दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, ह्युंडाईसारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मतदार याद्यांतील घोळ पुराव्यांसह जनतेसमोर आणू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लांज्यातील कैलासवासी श्रीमती जानकीबाई तेंडुलकर महिलाश्रमात आमदार किरण सामंत यांच्याकडून भाऊबीज कार्यक्रम साजरा. पोलादपूर तालुक्यात उबाठा गटाला खिंडार, शिवसेना पक्षात इन्कमिंग सुरूच. विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळे महिला आणि बालविकास महाराष्ट्र राज्यमंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते संपन्न. दासगाव येथे विकासाच्या दिशेने आणखी एक पाऊल. सविस्तर वृत्त. विरोधकांना निवडणुका आत्ताच घेतल्या तर पराजयाला सामोरं जावं लागेल अशी शंका वाटते. त्यांना निवडणुका अडचणीच्या वाटतायत, त्यामुळे सहा महिने निवडणुका पुढे गेल्या तर बरं होईल असं त्यांचं मत आहे. म्हणून मतदार याद्यांचं कारण पुढं केलं जात आहे. मात्र आम्ही देखील तयारी केली आहे. विरोधकांवर बॉम्ब टाकणार असून लोकसभा निवडणूक काळात त्यांना ज्या मतदारसंघात लाभ झाला तेथील मतदार याद्यांतील घोळ पुराव्यांसह जनतेसमोर आणू असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिवाळी निमित्त आयोजित पत्रकार स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमात औपचारिक गप्पातून मतदार याद्यांवर आपली भूमिका मांडली. मतदार याद्यात सुधारणा व्हावी ही माझी देखील भूमिका आहे. त्यासाठी या आधीच मी निवडणूक आयोगाकडे गेलो असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
विरोधक मतदार याद्यांबाबत जो कांगावा करत आहेत तो निरर्थक आहे. लांजातील कैलासवासी श्रीमती जानकीबाई तेंडुलकर महिलाश्रम येथे आज भाऊबीजेनिमित्त एक भावनिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी आमदार सामंत यांनी महिलाश्रमातील सर्व बहिणींना भाऊबीजेच्या शुभेच्छा देत मिठाईचं वाटप केलं आणि त्यांच्या आरोग्य आणि सुखासाठी आशीर्वाद घेतले. महिलाश्रमातील सर्व महिलांनी आमदार सामंत यांना आपल्या भावाप्रमाणे ओवाळणी करून वातावरणात भावनिकता निर्माण केली. कार्यक्रमादरम्यान आमदार सामंत यांनी महिलाश्रमाच्या गरजा आणि सुविधा जाणून घेत सुधारणा करण्याचं आश्वासन दिलं. या महिला आपल्यासाठी प्रेरणास्थान आहेत, समाजानं त्यांच्याबद्दल मायेनं आणि जबाबदारीनं विचार करणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाला महिलाश्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर वर्षाताई कांबळे, ज्येष्ठ मार्गदर्शक जयवंत भाऊ शेटे, माजी नगराध्यक्ष संपदा वाघदरे, विद्याताई बेलवरकर, विजय बेर्डे, संदीप भिंगारडे, विजय खवळे, संजय तेंडुलकर, भाई कामत, गुरुप्रसाद देसाई, सचिन तेंडुलकर, मनोहर बाई, प्रसादभाई शेट्टे, गणेश शेठ लाखन, मनोज तेंडुलकर तसेच सर्व बहिणी, कार्यकर्त्या, स्थानिक नागरिक आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या. अशातच शिवसेनेनं पक्षप्रवेशांचा धडाका लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दररोज कोणत्या ना कोणत्या गावातील विरोधी पक्षातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेचा विकास कामांचा धडाका पाहून आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांचा आत्मविश्वास पाहून शिवसेना पक्षात प्रवेश करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर निवडणुकींचे पडघम वाजत असताना कोंढवी विभागातून उद्धव ठाकरे गटाचे विभाग प्रमुख मंगेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली कृष्णकांत दरेकर, ग्रामपंचायत सदस्य अमोल मोरे, माजी सरपंच नंदकुमार निकम, शाखा प्रमुख रमेश दरेकर, विनायक दरेकर, नरेश दरेकर, शैलेश मोरे, नितीश दरेकर यांच्या समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी, महाराष्ट्र राज्य आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल जरी वाजलं नसलं तरी शिवसेना पक्षाच्या वतीने मोर्चे बांधणीला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या पक्षप्रवेश सोहळ्याला तालुक्यातील आणि विभागातील शिवसेना तसेच युवासेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिवाळी शुभप्रसंगी मौजे आमशेत शंकर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बांधकामाचं भूमिपूजन, मौजे गडदाव जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळपाणी पुरवठा योजनांचं उद्घाटन, आंबेतकोंड वलजारवाडी अंतर्गत रस्त्याचं उद्घाटन, आंबेत बोडणवाडी येथील सामाजिक सभागृहाचं उद्घाटन, मौजे लिपणी वावे आई काळकाई देवी मंदिर भूमिपूजन सोहळा अशा विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन महिला आणि बालविकास महाराष्ट्र राज्यमंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमप्रसंगी तालुक्यातील विभागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दासगाव येथे पशुवैद्यकीय दवाखाना आणि अंतर्गत रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा कॅबिनेट मंत्री रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी महाराष्ट्र राज्य आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. शेतकरी बांधवांच्या पशुधनासाठी अत्यावश्यक असलेला हा दवाखाना आता त्यांच्या सेवेत उपलब्ध झालाय. आतापर्यंत आजारी जनावरांवर उपचार करण्यासाठी शेतकऱ्यांना दूरच्या गावात जावं लागत होतं, पण आता ही त्यांची गरज पूर्ण झाली. दीपावली आणि पाडव्याच्या शुभमुहूर्तावर दवाखान्याचं लोकार्पण तसेच अंतर्गत रस्त्याचं उद्घाटन आणि नवीन कामांचं भूमिपूजन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी खाडीपट्ट्यातील आणि दासगाव विभागातील शिवसेना आणि युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बशीरभाई हजवानी यांची Al Madina welfare association M I Hajwani school आणि ज्युनियर कॉलेज संस्थेच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाली आहे. याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. सिकंदर जसनाईक, हनीफ घनसार, शाळेच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर आणि संचालक मंडळ यांनी त्यांचं अभिनंदन केलं. तसेच खेड तालुका मराठी पत्रकार संघातर्फे गोविंद राठोड, सिद्धेश परशेटे, सुरेश पवार यांनी त्यांचा सत्कार करून अभिनंदन केलं. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या धर्तीवर रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील उधळे गावचे सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि दानशूर व्यक्तिमत्व कोकण रत्न बशीरभाई हजवानी यांनी आज आपेडे गावातील वाडीत जाऊन लोकांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. गावातील सर्व ग्रामस्थांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन भाऊबीजेच्या शुभमुहूर्तावर प्रत्येक कुटुंबामागे एक अशी दिवाळी भेट म्हणून साडीचं वाटप केलं आणि एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला.
सगळं गाव एकाच दिवशी घेणं शक्य होणार नाही म्हणून वेगवेगळ्या दिवशी हे कार्यक्रम घेण्यात आले. दीपावली निमित्त उद्योजक बशीरभाई हजवानी यांनी साडी वाटप करून सर्वांसमोर आदर्श निर्माण केला असल्याने त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. बशीरभाई हजवानी हे गरिबांचे कैवारी आणि जातपात न मानता काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.